समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीने युवा सदस्याला उपसरपंचपदी संधी दिली असून मनोज श्रीपाल चौगुले यांची भिलवडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. फेब्रुवारी 2021 पासून उपसरपंच पदाची यशस्वी धुरा सांभाळणारे युवा नेतृत्व पृथ्वीराज पाटील यांनी भिलवडी गावच्या विकासासाठी मोठे योगदान दिले. कोरोना काळातील त्यांचे कार्य तर एखाद्या बड्या नेत्यालाही लाजवेल असे होते. कोरोनाच्या काळात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना भिलवडीसारख्या ग्रामीण भागात त्यांनी पुढाकार घेत कोविड केअर सेंटर सुरू केले. अडचणीच्या काळात त्यांनी अनेकांना मदत केली आहे. गावच्या विकासासाठी ते नेहमीच प्रयत्नशील आहेत. एवढे चांगले काम सुरू असताना तसेच त्यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण करावा अशी अनेकांची इच्छा असताना देखील पृथ्वीराज पाटील यांनी नवीन व युवा सदस्याला उपसरपंचपदी संधी मिळावी यासाठी स्वखुशीने राजीनामा दिला. त्यानंतर उपसरपंच निवडीच्या हालचाली सुरू झाल्या. आता उपसरपंच पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याविषयी चर्चा रंगू लागली. सोमवार दिनांक 20 मे रोजी उपसरपंच निवड असल्याने या पदासाठी कोण कोण नामनिर्देश पत्र दाखल करणार याची उत्सुकता लागली होती. परंतु मनोज श्रीपाल चौगुले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे भिलवडी ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांनी पॅनल व पक्षश्रेष्ठींच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक 20 मे रोजी झालेल्या बैठकीत मनोज श्रीपाल चौगुले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड केली. मनोहर गुरव हे सूचक तर निवडणूक अधिकारी म्हणून सरपंच विद्याताई पाटील व ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांनी काम पाहिले. मनोज चौगुले यांची उपसरपंचपदी निवड होताच चौगुले समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. सरपंच विद्याताई पाटील, माजी सरपंच सविता महिंद पाटील व ग्रामपंचायत सदस्य यांनी भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच मनोज चौगुले यांचा सत्कार केला. त्यानंतर भिलवडी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीनेही मनोज चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भिलवडी गावचे काँग्रेसचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामदादा पाटील, माजी उपसरपंच चंद्रकांत पाटील, बाळासो मोरे, मोहननाना तावदर, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासो मोहिते, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस BD Patil sir, Palus बाजार समितीचे महावीर किणीकर, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबा शिंदे, खंडू शेटे, मुन्ना पट्टेकरी, सचिन पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिलवडीतील प्रमुख नेते, ज्येष्ठ मंडळी, आमचे ग्रामपंचायत सदस्य सर्व, या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने मी आज उपसरपंचपदी निवडून आलो.
इथून पुढच्या काळात आमचे ग्रामपंचायत सदस्य एकीने गावाच्या विकासासाठी काम करेल.
मनोज चौगुले यांची निवड केली आणि बाकीचे जे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत या सदस्यांनी कुणी नाराज होऊ नये याचा सुद्धा न्याय देण्याचं काम हे आमची नेते मंडळी करतील. आणि आता नूतन सरपंच उपसरपंचांनी एक आदर्श व्यक्तिमत्व निर्माण करून या गावासाठी विकास कामाचं अगदी ध्यास घेऊन एक उल्लेखनीय काम करावं.
खास करून विश्वजित कदम साहेबांचं पण आपल्या भिलवडी गावावर विशेष लक्ष आहे आणि आपल्या नेत्याच्या कार्यशैलीला शोभल अशा पद्धतीचं काम ह्या भिलवडीच्या ग्रामपंचायतीमधून व्हावं असं सगळ्या भिलवडीतल्या जनतेला पण वाटतंय. आता सगळ्या ग्रामपंचायत सदस्य असतील, सगळे आम्ही मंडळी असेल, सगळ्यांनी तुमच्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून येणाऱ्या थोडासा जो तुमचा कालावधी आहे पुढे राहिलेला, या कालावधीमध्ये एक लक्षात राहील अशा पद्धतीचं काम व्हावं अशी सगळ्यांच्या वतीनं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या निवडीबद्दल भिलवडी गाव, तुमचे सर्व सदस्य मंडळ आणि सर्व नेते मंडळी, काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं मनपूर्वक या तुमच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि भविष्यात तुमचं काम उज्ज्वल राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.